नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बापरे! दिव्यांग विद्यार्थ्याला शिपायाची अमानुष मारहाण, हात बांधले आणि व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. सोशल मीडियावर दररोज असंख्य व्हिडिओ समोर येतात, पण काही व्हिडिओ असे असतात जे पाहून संपूर्ण समाज चकित होतो. काही क्षणातच हे व्हिडिओ व्हायरल होतात आणि लोकांच्या मनात संताप, दुःख आणि प्रश्न निर्माण करून जातात. अशाच एका व्हिडिओने सध्या महाराष्ट्रात खळबळ उडवली आहे, कारण यात दिसणारे दृश्य अनेकांना थक्क करणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मांडकी गावातून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे, ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. समाजात ज्या शाळांना विशेष विद्यार्थ्यांचे संगोपन आणि शिक्षण देण्याची जबाबदारी सोपवली जाते, त्याच ठिकाणी एका निष्पाप अपंग मुलाला क्रूरतेचा सामना करावा लागला. या घटनेमुळे पालक, सामाजिक कार्यकर्ते आणि सामान्य जनतेमध्ये संतापाची लाट उसळली असून राज्य सरकारने तात्काळ चौकशीचे आदेश दिले आहेत. हा व्हिडिओ मांडकी गावातील चैतन्य कानिफनाथ अपंग विद्यालय या निवासी शाळेतील आहे. व्हिडिओमध्ये एक कर्मचारी दिव्यांग विद्यार्थ्याचे हात मागे बांधून त्याला कुकरच्या झाकणने मारहाण करत असतो. मुलगा वारंवार ओरडत असतानाही तो कर्मचारी थांबत नाही. त्याचवेळी इतर विद्यार्थ्यांच्या कर्कश किंकाळ्या ऐकू येतात. ही दृश्ये इतकी भयानक आहेत की ती पाहून कोणालाही धक्का बसेल. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया समोर आल्या आहेत. अनेकांनी मानवतेला काळीमा फासणारा हा प्रकार, अशा लोकांना तुरुंगात टाका अशा संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेबाबत सरकारने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी केली आहे. तर काहींनी प्रश्न उपस्थित केला आहे की शाळा चालवणाऱ्या व्यक्तींच्या राजकीय पाठिंब्यामुळे असा बेपर्वाईचा प्रकार घडला आहे. या घटनेवर राज्याचे दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांनी तातडीने चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यांनी सांगितलं की मी विभागाच्या सचिव आणि आयुक्तांना या घटनेची चौकशी करण्यास सांगितलं आहे. दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. आवश्यक वाटल्यास गुन्हा दाखल करून संस्थेची मान्यता रद्द करण्यात येईल. सावे यांनी हेही स्पष्ट केलं की दोषी कोणत्याही पक्षाशी संबंधित असले तरी त्यांना वाचवलं जाणार नाही. दरम्यान हा व्हिडिओ ट्विटरवर शेअर होताच नागरिकांनी प्रचंड राग व्यक्त केला. हजारो लोकांनी हा व्हिडिओ रिट्वीट केला आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून त्वरित कारवाईची मागणी केली आहे. हा प्रकार केवळ एका विद्यार्थ्यावरील अत्याचार नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं करणारा आहे. समाजाने आता अशा संस्थांविरुद्ध एकत्र येऊन दिव्यांग विद्यार्थ्यांचे हक्क आणि सुरक्षितता यासाठी ठोस पावले उचलण्याची गरज आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.